जिल्ह्यात गेल्या चोवीस तासांपासून ढगफुटी सदृश निर्माण झाली आहे. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत असतानाच पुसद येथील पूस नदीच्या पुरातून मार्ग काढणे एका व्यक्तीच्या चांगलेच अंगलट आले. दरम्यान आपत्ती विभागाच्या चमूने त्याला सुखरूप बाहेर काढले. यवतमाळच्या पुसद येथील पूस नदीच्या पुरातून मार्ग काढणे एका व्यक्तीच्या अंगलट आले. पुसद दिग्रस मार्गावर असलेल्या पूस नदीवरील पुलावरून पुराचे पाणी वाहत होते. पाण्याचा जोराचा प्रवाह असताना देखील त्यातून जाण्याचे धाडस एका व्यक्तीने केले, मात्र अर्ध्यातूनच तो पुरात वाहून गेला. नागरिकांनी हे दृश्य चित्रित केले. दरम्यान प्रशासनाने या व्यक्तीचा शोध सुरू केला आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
पाणी आलं एकदम अचानकच शेतात. पाणी घुसलं, मी दूध काढून राहिलो होतो. दूध काढणं झालं, बाहेर पाणी खूप निघलं. पाणी निघाल्यामुळे मी आतमध्ये पुन्हा गुहा शेडमध्ये चाललं गेलो. शेडमध्ये पाणी आलं शेवटी. शेडमध्ये कमरे एवढं पाणी झालं की मी झाडावर चढलो निंबाच्या. निंबाच्या झाडावर पुन्हा ते निंबाच्या झाडावर एक दोन घंटे थांबलो. मग ते झाड इलेक्ट्रिकच्या खांब्यावर पडलं. इलेक्ट्रिकचा खांबा जरा जरा वेळ थांबला थांबला, ते इलेक्ट्रिकचा खांबा विहिरीत पडला. त्याच्यासोबत मी पडलो विहिरीत. मुचकाळी मारली, पुन्हा वर निघलो. वर निघलो, ते पाण्यानं लॉटनं पूर्ण समोर फेकल्या गेलं. स्प्रिंकलरचा पाईप आला एक हातात, बेंड, त्या बेंडला पक्कच धरून उभा राहिलो मग तिथं.
काय नाव तुमचं?
अतुल अतुल खंडेराव मुडानकर.